नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 27 जिल्ह्यातील अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट, जे काही सततचा पाऊस होता, हे संपूर्ण जे काही अनुदानाचे पैसे राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 जुलै 2024 पर्यंत जमा होणार आहेत. कारण की राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेले की राज्यामध्ये जे काही निधी वितरण बाकी आहे त्या शेतकऱ्यांना 15 जुलै 2024 पर्यंत या संपूर्ण निधीचं वितरण केलं जाईल. तर मित्रांनो, हे 27 जिल्हे कोणते आहेत, या 27 जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये अनुदान येणार, याचबरोबर जिल्हानिहाय संपूर्ण यादी आणि संपूर्ण आकडेवारी, कोणत्या अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. नवीन 8 वेगवेगळ्या नवीन 8 अनुदानाचे 8 योजनेचे पैसे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 जुलैपर्यंत जमा होणार आहेत. याच्यामध्ये मित्रांनो पहिलं म्हणजे 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारने मंजूर केलेलं होतं आणि याच्यामध्ये सर्वप्रथम ते 10 जिल्हे कोणते आहेत ते सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. 8 वेगवेगळ्या योजनाचे 8 वेगवेगळे जिल्हे आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येईल. तर मित्रांनो, 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारने मंजूर केलेलं होतं, ज्यामध्ये हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वाटप करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि ज्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या 10 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या 10 जिल्ह्यातील 64,598 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत आणि या 64,598 शेतकऱ्यांना 61,71,91,000 रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी 15 जुलै 2024 पर्यंत राज्यातील शेतकरी बांधवांच्या राज्यातील या 10 जिल्ह्यातील मी सांगलेले हे जे काही 10 जिल्हे तुम्हाला सांगले त्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 जुलैपर्यंत जमा होणार आहेत. ही राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दुसरं अनुदान आहे मागील 3 वर्षापूर्वीचं अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, मागील जे काही 2021, 2022 आणि 2023 या 3 वर्षातल्या काळातलं जे काही शेतकऱ्यांना मागील 3 वर्षातलं 23 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान बाकी होतं आणि हे सुद्धा 23 जिल्ह्यामध्ये 106 कोटी रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 जुलै 2024 पर्यंत जमा होणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, पुढचं अनुदान आहे 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील दुष्काळी अनुदान. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून जे काही 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला आणि त्या दुष्काळी घोषित केलेल्या भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं होतं आणि 15 जिल्ह्यातील 40 तालुके पात्र केलेले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने भरपूर तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील 22,34,934 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 2443 कोटी 22,71,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि मित्रांनो, या 15 जिल्ह्यातील दुष्काळी अनुदान जवळपास 15 जुलै 2024 पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे सततच्या पावसाचं अनुदान. मित्रांनो, सततच्या पावसाचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या वर्षी मंजूर केलं होतं, परंतु अद्यापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली होती, आता काही शेतकरी असे आहेत की ज्यांनी KYC करून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत एक वर्ष झालं तरी अनुदान हे बाकी राहिलेलं होतं. सरकारच्या माध्यमातून हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणं बाकी राहिलेलं होतं. मग अशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे अनुदान 15 जुलैपर्यंत येणार आहे. सततच्या पावसाच्या अनुदानासाठी राज्य सरकारने 14 जिल्हे मंजूर केले होते. 14 जिल्ह्यातील 26,50,951 शेतकरी पात्र केलेले होते. या शेतकऱ्यांना 1,500 कोटी रुपये मंजूर केले होते आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचं अनुदान बाकी आहे सरकारकडे, त्या शेतकऱ्यांचं अनुदान 15 जुलैपर्यंत जमा होणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने आता 14 जिल्हे कोणते आहेत ते सर्वप्रथम बघूयात आपण, ज्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे, अकोला जिल्ह्याचा समावेश आहे, अमरावती जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, याचबरोबर बीड जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे, बुलढाणा आहे, जळगाव आहे, जालना आहे, नागपूर आहे, नाशिक जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे, धाराशिव, परभणी, सोलापूर आणि वाशिम या सर्व 14 जिल्ह्यातील 26,50,951 शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचं अनुदान बाकी आहे अशा बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ह्या निधीचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, आता हे महत्त्वाचं अनुदान होतं आणि पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की जून ते ऑगस्ट 2023 या दरम्यान राज्यातील 11 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 993 कोटी 1 लाख रुपये मंजूर केले होते. त्यामुळे हे 993 कोटीचं वितरण भरपूर शेतकऱ्यांना झालं. परंतु आता 11 जिल्ह्यातील जे काही एकूण 14,09,318 शेतकरी पात्र केलेले होते आणि ज्या शेतकऱ्यांनी KYC केली होती परंतु त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत अनुदान वितरित झाले नव्हतं. अशा अनुदान वितरित न झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 जुलैपर्यंत हे अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो, ते 11 जिल्हे कोणते ते सर्वप्रथम बघूयात, ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर या 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांना 993 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि अद्यापर्यंत ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नसेल तर ते 15 जुलैपर्यंत होणार आहे, अशी माहिती पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे अवकाळी पावसाचे अनुदान. मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेलं होतं. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि नुकसान झालेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 2109 कोटी 78 लाख रुपये अवकाळी पावसाचे राज्य सरकारने मंजूर केले होते. आणि राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी पात्र केलेले होते. आणि ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे अशा KYC पूर्ण झालेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या अनुदानाचं वितरण सध्या सुरू आहे. आणि हे अनुदान भरपूर शेतकऱ्यांची KYC केलेली आहे. भरपूर शेतकरी ओरडत आहेत की आमच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत 2-3 महिने झाले KYC केली परंतु अनुदान जमा झालं नाही. पण अशा शेतकऱ्यांना सरकारने एक दिलासा दिलेला आहे. असं सांगलेलं आहे की पावसाळी अधिवेशनामध्ये 15 जुलैपर्यंत यासुद्धा अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती शासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकूण 23,96,061 शेतकरी पात्र केलेले होते. 2109 कोटी 78 लाख रुपये निधी मंजूर केलेला होता. या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे. अशा KYC पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण होणार आहे. मित्रांनो, एकूण संपूर्ण जे काही अनुदान आहे, ज्यामध्ये पहिलं सततच्या पावसाचं अनुदान, त्यामध्ये 14 जिल्हे, 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान, अवकाळी पावसासाठी 34 जिल्हे, याचबरोबर 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान, मागील 3 वर्षापूर्वीचं 23 जिल्ह्यातलं अतिवृष्टीचं अनुदान, 10 जिल्ह्यातलं वाढीव अतिवृष्टीचं अनुदान, या सर्व अनुदानाचे पैसे आणि गारपीट असेल, अवेळी पाऊस असेल, अवकाळी पाऊस असेल, या सर्व अनुदानाचे KYC केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जर अनुदान बाकी राहिलेलं असेल तर 15 जुलै 2024 पर्यंत हे संपूर्ण अनुदान जमा होईल अशी माहिती पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता 15 जुलैपर्यंत हे अनुदान जमा होतं का हे सुद्धा तितकंच बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अनुदानाचं डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.